मंडळी, आपल्याकडून आपल्या मोठ्या भावासाठी काहीतरी छोटंसं गिफ्ट आहे, तर आपण देऊया आता त्याला. आता आणि ओपन पण करायला लावूया, कारण काहीतरी वेगळं आहे थोडंसं, सगळ्यांना आवडेल असं आहे. आतमध्ये गिफ्ट आहे, आता त्याला देऊया दादाला तर माझ्याकडून. तर नमस्कार मंडळी, मी Sagar Jadhav तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 1 सप्टेंबर, म्हणजे 1 सप्टेंबर आहे तारीख. तर मंडळी, आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की आज तारीख आहे 1 सप्टेंबर, त्यामुळे आज आहे माझा जन्मदिवस म्हणजे वाढदिवस आहे. तर मंडळी, आज सेलिब्रेशन होणार आहे वाढदिवसाचं रात्री. तर माझा जो वाढदिवस आहे, माझ्याबरोबर माझ्या मोठ्या भावाचा सुद्धा वाढदिवस आहे. आमच्या दोघांचा सोबत येतो वाढदिवस, पण आम्ही जुळे भाऊ नाही आहेत. आमच्यामध्ये 4 वर्षाचा फरक आहे. तर दादा आहे 1995 मधला आणि मी आहे 1999 मधला. तर आत्ता मला 25 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि 26 वर्ष चालू झालं, 26. तर आता रात्री बघूया, रात्री सेलिब्रेशन करणार आहेत बोललेत. वहिनी वगैरे होणारी वहिनी हे वगैरे येणार आहेत रात्री. तर म्हणजे आजचा हा व्हिडिओ त्यावरती असणार आहे, आजचा ब्लॉग त्यावर असणार आहे. आज बर्थडे सेलिब्रेट होणार आहे. तर मंडळीनं खूप साऱ्या दिवसभरामध्ये तुम्हा सर्वांचे खूप साऱ्यांचे जणांचे मेसेज आले Instagramवर, फेसबुक किंवा व्हॉट्सअपवर तुम्हा सर्वांचे कॉल आले किंवा मेसेज आले. तुमच्या ज्या शुभेच्छा होत्या तो त्या माझ्यापर्यंत पोहोचल्या आहेत. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन, thank you. तर मंडळीनं आत्ता 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आजपासून 26 वर्ष पूर्ण चालू झालेले आहे, 26 वर्ष. तर आता बघूया पुढे चालू करूया, कंटिन्यू करूया ब्लॉग पुढे. आता बघूया कसं कसं काय काय होतं आहे ते तर तुमच्यापर्यंत दाखवतो. तोपर्यंत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मंडळी, कोणीही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच खूप सारे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑलवर करून ठेवा. तर जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेन तर तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर मंडळी चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मम्मी, किती वय सुरू झालं?
तर नको दुसरं घाल. हा काय
किती वय लागलं? वय किती सुरू झालं मला सांग.
25.
हा, 25 सुरू झालं की लागलं?
25. 25, 25 वर लागलं, सुरू झालं, सुरू झालं.
हा नक्की मोज.
हा हा
अरे दादाला,
दादाला,
28 कंप्लीट, 29
दादाला 29.
है ना?
हा 29,
29 कंप्लीट, 30.
30, 30 पूर्ण. हा बरोबर, 30. 30 वर्षाचा पोरगा.
मग मला किती?
27 असते. 2 वर्ष मागे ना दादाच्या.
25, 26.
अरे 4 वर्षाचा फरक आहे.
4 वर्षाचा.
4 वर्षाचा, मी
हा.
मग मग
समजते 2 वर्षाचा.
नाही, 4 वर्षाचा. हा, 19 ए 1995, 1999.
हा.
मग 25 कंप्लीट, 26 चालू झालं.
25 कंप्लीट.
मग
काय?
आज लग्नाचं वय झालं.
हो, आता लग्न करायचं. आता आता यंदा लग्न झालं ना दादाचं, का मग दादाच आणि वहिनीच जातील पोरगी बघायला तुला.
वाजवून टाका आंब्याचं.
अजून काय सुद्धा नाही आणि 7 वाजता या. तिच्या आईला लगेच.
करा. केले केले.
हो. इकडे बघा हो मम्मी.
एक ही दो, एक ही क्या पता ये इसका क्या स्कूल है? तू आना ग्राउंड में उधर कभी।
त्याच्यात
ए पावडर.
चमचा नाही आणला.
इधर आओ ना.
अरे
अरे आज चला यार बाहेर.
आई कर.
ब्लॉग बनवत ते बाहेर चला, ब्लॉग बनवत बाहेर चला.
आई इकडे बघ.
द्या का मी बनवतो.
माझ्या.
मी जर पाठी आलो ना डोकं डोकं नाही राहणार.
कोण आले आता?
हाँ बस एक जन मारो मेरे को, एक जन बस एक बार मारो.
ब्लॉग बनाना आपण डालेंगे.
हाँ ये थांब बस गाणे अपलोड करून काय ना गाणे. अरे फ्रंट चालू करणार होतो. मेरे को इतना पता ना, इससे बड़ा हरामी और इससे बड़ा हरामी ना मेरे को कोई मार नहीं सकता. इधर पकड़ा दीदी.
बाबू आ गया.
मेरे को बस तेरे और इसके खिलाफ मारता नहीं, मारा मारी करता है. अभी कोई खड़ा नहीं रहेगा उधर.
बाबू दरवाजा पुढे करतो जरा, तो समोरचा दरवाजा पुढे कर, पुढे कर बेटा.
मला एक व्हिडिओ दाखवता बघायला सांगा आता. परत करशील?
क्या कह रहा था?
ऐसा विषय मी मरते नहीं पता है.
ए, बोला या आतमध्ये. ए, या.
बोल ना भाई, काय करू? व्हिडिओ काढ.
फिर से फिर से फिर से फिर से फिर से.
हे जवळ ये. हे मस्ती ना करू, 5 मिनिटं थांबा जरा. असू दे, तू करेगा तोही करेगा बरोबर.
हाँ ठीक है, चल. पहले तेरे को देंगे देंगे.
चल चल चल.
अरे मारो मत रे.
ए जोरात बोला रे, हॅपी बर्थडे जोरात बोला जरा.
सगळ्यांना पण घे.
हा ए ए. आदिवासी पब्लिक कंजूस. चल चल चल, स्टार्ट स्टार्ट.
ए बाबू, दरवाजा खाली उतर.
तू बोलेगा.
ए ए ए ए ए, म्हणून यांना आतमध्ये घेत नव्हतो मी. ए चल चल चल, सागर सागर, चल चल चल. फुल बिल घाल.
एक फॅन खाली कर. एक फॅन खाली कर ना.
काका तो नका पडू, त्याला हारबीर लागलाय.
हा देणार देणार देणार, इकडे करू आधी.
बस.
भाई खड़े रहो बीच. ओंकार ओंकार लो इसको लो.
ए थांबा, स्पॉन्सर बाहेर येते, थांबा.
अरे वो सनी को दिख रहा पागल, किधर गया था बता रहा अभी. इधर किसको देखने गया था?
गौतमी पाटीलला भेटायचं. मी काय बोलतोय, गौतमी फोटो काढून दाखवलं काय देशील? यायला चल घरी जा. सनी थांब, व्हिडिओ बनवतो समज ना. तर आपण बघू शकता इकडे. हा एकाला पकडून बोलतो.
एकाला
व्हिडिओ.
ह्या साईडला आपली बिल्डिंग मधले मित्रमंडळी आहेत सगळे, बर्थडे साठी आलेले आहेत सगळे मित्रमंडळी. तुझ्या बायसोबत बात देना, अभी व्हिडिओ निकाल दो. पोरांचा घरी लहान मुलांचा.
सुमला केकच नाही.
मानस वैसे आपला इकडे लाडका जीवा भावाचा मित्र आलेला आपल्यासाठी बर्थडेसाठी आपल्या घरी केक घेऊन. तर इकडे सौजन्य आलाय. खास कुठून आलात? मनवेल पाड्यातनं आला. इकडे कुठे गेला होता तू बाहेर?
काय कुठे जाणार झाला तो चालू.
हा, बाहेर गेला होता तरी घरात जाऊन आला आता पटपट. आता त्याने पण केक आणलाय, तर आता त्याचा पण केक आणलाय, तो कापून घेऊया. तर चला. हा बघा इकडे असा ब्लॅक फॉरेस्ट केक आहे, नाही पूर्ण व्हाईट आहे. इकडे केक आणलेला आहे हा भावाने. या साईडला वहिनींकडून दादासाठी काहीतरी स्पेशल गिफ्ट आहे.
आणि खोलायला सांगितलं ना.
नंतर ओपन करून करूया आपण नंतर.
हा काय
ओके,
चाललं
वहिनींकडून धीराला.
आता वहिनींकडून मला माझ्यासाठी गिफ्ट आहे. <laughs> मग मी माझ्यासाठीच बोलणार ना.
हा बरोबर, सगळ्या माहिती आहे.
काय आतमध्ये ओपन करून बघूया आपण.
टी शर्ट आहे,
जर चालू आहे की नाही दिसली पाहिजे.
ये.
तुम्हीच ओपन करा.
हे बघा किती लेट करण तुमचा.
आप भी आए हमें.
हे पडशील ना खाली.
हो वहिनी, thank you so much.
तो बघा कुठे चाललाय.
तर मंडळी आपल्याकडून आपल्या मोठ्या भावासाठी काहीतरी छोटंसं गिफ्ट आहे, तर आपण देऊया आता त्याला. आता आणि ओपन पण करून ओपन पण करायला लावूया, कारण काहीतरी वेगळं आहे थोडंसं, सगळ्यांना आवडेल असं आहे. आतमध्ये गिफ्ट आहे, आता त्याला देऊया दादाला. तर माझ्याकडून
हा असं वाटतंय मला. फोटो ओपन करा.
ओपन कर, ओपन कर.
ताई तोंड मार्ग मागून
लवकर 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 बोला, लवकर
फाड फाड, कसा पण फाड.
पाडा
लवकर.
सागर
आपल्याला काय परत नाही द्यायचंय कोणाच्या लग्नात.
तर फाशी मिळशील काय?
बस बस बस.
तुला सगळी प्लॅनिंग करून ठेवली वाटतं,
प्रेम आहे काय?
असं वाटतंय.
Okay okay.
या तुम्ही आतमध्ये, उभे का तिथे दरवाजात?
आमची काय गिफ्ट आहे बघू दे.
या बा पुढे या.
आती ये.
ते गाऊन आमचा व्हिडिओ काढायला.
हो.
अरे वा, छान छान.
मस्त. तुम्ही पण माहिती होता त्याच्यामध्ये आहे की ना?
अशा प्रकारे आपण हे गिफ्ट दिले दादाला. ही छोटीशी फोटो फ्रेम आहे.
मस्त ना? पोस्टमॉर्टम करा जरा सगळं.
पोस्टमॉर्टम करा. वहिनीकडून गिफ्ट आले दादासाठी स्पेशल.
हा बघ, हा बघ.
बघूया आता. हे तू काय बघतोस रे? हा
पाहिलं.
मला वाटतंय घड्याला, हे घड्याळाचा बॉक्स आहे. वॉच आहे, वॉच.
हमने बोला था ना. गड्याला आहे.
झाला? काय? याने टाकू अजून?
हा, थोडासा.
आवडला काय केक?
आणि एक ग्लास दे त्यातला.
तुझं नाव सांग, तुझं नाव सांग, नाव सांग तुझं.
तनिष.
पूर्ण सांग.
सुशांत.
नाही, तुझं सांग. काय सांग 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 सांग, काय नीट सांग. नुरवी, नुरवी पुढे जनार्दन चव्हाण, पायलीचं आव्हान. हाय करा, हाय
हे घ्या.
हाय करा.
सागर.
तर मंडळी आता घरी सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आता जे बिल्डिंगमधील सर्व मित्रमंडळी आहेत त्यांनी केक आणलाय बहुतेक, कारण खाली बोलवलं बिल्डिंगच्या खाली. आता तिकडे जायचं आहे. आता बघूया काय करतायत ते, हालत बेकार करतायत का चांगलीच ठेवतात आहेत तशी. बघूया आता खाली गेल्याला समजेल. <laughs> आता खाली बोलवलेलं आहे, आता खाली जाऊया आणि बघूया. चला मग.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sagar, happy birthday to you. पप्पी लो, पप्पी लो एक दूसरे का,
फोटो निकाल.
एक दूसरे पप्पी तो लो.
क्या बोलतोय पप्पी?
पप्पी तर काय, हा फोटो भारी आलाय, हा फोटो भारी येतोय. दात बंद कर.
ते फोटो ले. पकड रे, पकड पकड.
ये किधर से लाया रे?
दुकान से, जंगल से.
4-5 केक खाया लेकिन अब ये अच्छा लगा.
नला केक नहीं है ना? हाँ ना.
ये कपड़े तो मत फेंक रहे, घर पे जाने का.
ले अभी हाथ पूरा ले ले.
हाँ, उधर किए तो उधर किए तो नहीं.
लेट आया ना तू, लेट आया अच्छा अपन खा गए, चल बस हो गया, चल.
डायरेक्ट
चल बाबू कटिंग कर.
खाओ.
भाऊ कटिंग मस्त करताय.
तर मंडळी रात्रीचे बरोबर आता 12 वाजले, दुसरा दिवस आता उजाडला, 2 तारीख चालू झाली. तर मंडळी आता बाहेर गेलो होतो हॉटेलला, ढाब्याला जेवायला, तर तिकडून आता घरी आलो. तर मंडळी तुम्हा सर्वांचे शुभेच्छा माझ्यापर्यंत पोचल्या आहेत. मी तुम्हाला खूप खूप साऱ्या तुम्ही दिलेल्या शुभेच्छांबद्दल अभिनंदन मानतो. आणि मित्रांनो ही व्हिडिओ इथंच थांबायची वेळ झालेली आहे आणि ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. तोपर्यंत भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत व्हिडिओ असेच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.